लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद शहरात प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व गुटख्याची मोठी कारवाई. एकूण आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे बत्तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त. बातमी पुसद, यवतमाळ. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक आठ जानेवारी रोजी रात्री नऊ वाजता चे दरम्यान पोलीस उपविभागीय पुसद अधिकारी पंकज अतुलकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मदिना चौक, पुसद येथील इम्रान खान यांचे घराला लागून असलेल्या शटरचे गाळ्यामधून एक मालवाहू अपेमध्ये दोन इसम हे प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व पान मसाला भरत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस उपविभागीय अधिकारी तथा पोलीस सहाय्यक अधीक्षक पंकज अतुलकर यांनी दोन पंच व आपल्या टीमसह सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने छापा टाकला असता तेथे दोन इसम एक मालवाहू ऐपेमध्ये प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व पान मसाला भरत असल्याचे दिसले. त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यातील एक इसम तेथून पळून गेला व दुसरा इसम नामे फिरोज खा आयु खा पठाण, वय एक्केचाळ वर्ष, राहणार वरुड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यास जागीच पकडून सदर ठिकाणची पाहणी केली असता तेथे सुगंधित प्रतिबंधित तंबाखू व मालवाहू ॲपे असा एकूण आठ लाख एकोणनव्वद हजार नऊशे बत्तीस रुपयाचा मुद्देमाल जागेवरच जप्त करण्यात आला. त्यानंतर सदरबाबत घनश्याम पंजाबराव दंदे, वय शेहेचाळीस वर्ष, अन्न व सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन कार्यालय, यवतमाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी हमीद याकूब इसानी, पुसद व त्याचा भावाचा मुलगा नामे फिरोज खां आयु खां पठाण, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार वरुड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ व इतर दोन यांचे विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन अपराध कलम बारा दोन हजार दोन हजार चोवीस, कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे शहात्तर, दोनशे बहात्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी व भारतीय दंडविधान सह कलम सव्वीस दोन आय, सव्वीस दोन ई, तीस दोन ऐ, एकोणसाठ अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शरद लोहरकरे, पुसद शहर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पंकज अतुलकर, पुसद शहर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद रोहकरे, पोलीस हवालदार सुनील मदने, पोलीस हवालदार भास्कर गंधे, पोलीस हवालदार प्रफुल इंगोले, पोलीस ना दिनेश सोळंके, police Naik Manoj Kadam, police constable Akash Babhulkar, police constable Shudhon Bhagat, police constable Sandeep Chavan, police constable Siddharth Kamble, police constable Junaid Sayyad यांनी केली आहे.
आठ जानेवारी दोन हजार चोवीसच्या अंदाजे अ, रात्र नऊ वाजता दरम्यान आदरणीय पंकज अतुलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अ, पुसद शहर, पुसद विभागातले, हे रात्री <clears throat> नेहमीप्रमाणे आपल्या एरियामध्ये अ, पेट्रोलिंग करीत असताना <clears throat> गडीवाडीतून जात असताना त्यांना त्यांच्या समक्ष एक इसम एका गोडाऊनच्या जवळून फास्ट पळून जाताना दिसला. त्यांना थोडा डाऊट गेला, अ, हा आपल्याला पाहून का पळाला म्हणून. त्या ठिकाणी एक ॲटो होता पिवळ्या रंगाचा. त्या ॲटोमध्ये मग नंतर उतरून त्यांनी गोडाऊनची पाहणी केली असता त्या ठिकाणी प्रतिबंधित सुगंधित तंबाखू जो बॅन केलेला आहे तो अ, काही गुटखा, जर्दा हा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मिळून आला. त्याची किंमत अंदाजे जवळपास नाही म्हटलं तर ग- वाहनाला पकडून आठ लाख एकोणनव्वद हजार नऊशे बत्तीस रुपये आहे. हा माल पकडल्याबरोबर आम्हाला तातडीने माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि संपूर्ण माल आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केला. जप्त करून पोलीस स्टेशनला आणला. दुसऱ्या दिवशी सदरची माहिती आम्ही <clears throat> अन्न व प्रशासन अ, विभागाला कळवली. त्यानुसार त्यांनी तिथून एक <clears throat> inspector दर्जाचे अधिकारी आले. त्यांनी तक्रार देऊन सदरचा गुन्हा नोंद केलेला आहे. अपराध क्रमांक बारा अब्लिक चोवीस, कलम तीनशे अठ्ठावीस, तीनशे त्र्याहत्तर, दोनशे बा बहात्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी भारतीय दंडविधान आणि सहकलम दोन, सत्तावीस, तीस आणि एकोणसाठ अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा गुन्हा हा <clears throat> Firoz खा अय्यूब खा पठाण, अं, राहणार वडूर, हमीद याकूब इराणी व हमीद इसानी यांचा अं, भाव भावाचा मुलगा असे तीन लोकांविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे. आम्ही फिरोज अय्यूब खान अटा यांना पठाण यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यानुसार त्यांचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. पी सी आर प्राप्त करून बाकी इतर आरोपी सध्या सध्या कस्टडीच्या बाहेर आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना तातडीने अटक करण्यात येईल. सदरची कारवाई माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.